नमस्कार सगळ्यांना. तर आता चाललो आहे स्वयंपाकाची तयारी. सकाळी काय बाजार आमटी केली ती आणि भाकऱ्या, तर जेवण काय जास्त केलं नाही आणि त्याच्यामुळं मग आम्ही काय म्हणलं आज गुलगुल्याचाच बेत करावा. तर इथं मी गुलगुल्याचं पीठ मळून घेतलं आहे बघा. आपलं गुळाचं पाणी केलं आणि ते शोधून घेतलं, नाही तर त्याच्यात बारीक बारीक खड असतं ते, त्याच्यामुळं शोधून घेतलं आणि कणिक अशी पातळ भज्यासा भजे करायसारखी तिंबून घेतली आणि इथं तेल गरम करायला ठेवलं. तर आता गुलगुली ते झाल्यावर धपाट्याचं पण पीठ मळायचं आहे, त्याच्यामुळं लसूण पण सोलून घेतलं आहे आईनं. इथं बघा लसूण आणि आणखी जे काय सामान लागतंय ते मी तुम्हाला दाखवते.
घे दादा ही मिरची.
आणि तर धपाट्यासाठी आपल्या थापोळ्या किंवा धपाटे पण म्हणते ते, आता आमच्या इकडं धपाटे म्हणते ते आणि इकडं थापोळे म्हणते ते.
चांगली आहे रे.
इथं लसूण सोलून घेतला आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरं.
किचनवर
तर हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यात मी मीठ पण टाकून घेतले. तर आता हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आणि जी मिसळीचं पीठ आहे, म्हणजे आम्ही त्याच्यात परड्या भरायला भरायला ठेवले होते ना, मग ते परडीतलं पीठ आहे ते ज्वारी आणि बाजरी, ज्वारी, गहू आणि जी काही वेगळं वेगळं कशाचं पीठ असते ना ते मिक्स आहे. तर त्याच्यापासून आपण करायचं आहे थापोळ्या. तर चला मी मिक्सरला लावून घेते मिरची. पीठ मी मळणार आहे. इथं बघा मिरची बारीक करून घेतली आणि वास लय भारी येतो याचा, जिरे ते टाकल्यामुळं ती ते केलं तर बारीक त्याच्यात ठेवते ते बडीशेप.
काय आहे हे? काय हं.
इथं बघा पीठ बघा, ज्वारी, गहू आणि मका ह्याचं मिक्स पीठ आहे. जोगव्याचं पीठ आलेलं आहे परडीतलं. आणि त्या शिल्लक होती मी अशी त्याच्यात चिरून टाकणार आहे कोथिंबीर. थोडंच करावं, गुलगुले लय जास्त आहे ते. हां
गुलगुले बनवायचे झाल्यावर मला बोलव.
बरोबर. तर दर्शनीचा वाट बघतोय गुलगुल्याची, त्याला गुलगुलं म्हणा ये ना, ते म्हणत होता मागाशी गुरगुरं गुरगुरं.
गुरगुर.
हां, आता आम्ही पीठ मळून घेतो. तर इथं बघा ह्याच्यात टाकायला लागले ते मिरचीचं. ह्यानं चाकून काढ की हाताला लागल अजून तुझ्या. तर मी पीठ का मळणार आहे, कारण आईला काय झालंय, सफरचंद तळातावर ठेवला आहे ना आणि चाकून असा कापाय गेली ते चाकू लागला हाताला, हाय का नाही.
हम्म.
तिला पाण्यात हात घातला की ती जास्तच ती होतं दुःख असल्यावानी. म्हणून तिला म्हणलं मी मळते पीठ, भांडी पण मीच घासली तर, नाही तर आई दररोज घासत असते भांडी.
टोपान दे.
आणि मी पीठ मळून घेते आता. ह्याच्यात मिरचीने जास्त जागा होईल की कोथिंबीर. इथं मी कोथिंबीर पण चिरून घेतली.
दे पाणी ह्यात वतते थोडं.
हे टाक की कोथिंबीर,
असं टाकायचं इसका थोडं.
हां टाक. आणि इथं थोडीशी हळद.
व्हायला लागले का सुरू सुरू दो हातात
ते हे झालेलं ग,
बस की
झेंडूबाम लावलेला. बस
आणि मीठ काय ठेचा करतानाच टाकलं होतं, त्याच्यामुळं काय थोडंसं टाकायचं आहे. मला तर भरपूर वाटतं, पण आपण थोडंसं चिमूटभर टाकते.
टाकावं लागतं.
टाकलं होतं की मग अशी ठेचा करताना. तर आता मी पीठ मळून घेते आणि मग करूया आपण गुलगुलं करायला सुरुवात.
बघा.
तर इथं मी बघा पीठ मळून घेतलंय आणि आता करायची आपल्याला गुलगुल्याला सुरुवात. इथं तेल पण टाकलंय मस्त आणि पीठ पण मस्त असं मुरलंय. तर चला गुलगुले करून घेऊ. इथं मी भाजून घेते, तळून घेते गुलगुली. एवढी झाले ती. आता ही साईजनं छोटी झाली ती आणि ही ती मोठी झाली पहिल्यांदा जास्त फुगली, जरा जाड झाली ती. इथं बघा मस्त असे तळून घेतले ते बघा. आणि एकदम गोड पण मस्त झाले ते, जास्त पण पडलं नाही गोड आणि सपाक पण झाले नाही ते. आता ही राहिलेली मी तशीच करून घेते. हे बघा गुलगुली. आता ह्याच्यात थोडंसं कमी येते, ही थोडीशी भाजायला कमी येते, तरी पण काढून घेते मी. आणि तिथं खात बसले ते पोरं गुलगुली. भाजून घेतले आता हे पण मस्त भाजली. आणि काय होतंय ह्याच्यातनं काढूस तर काळी पडते ते. आता ह्याच्यात काढून घेते. इथं मी चाळण घेतली, त्याच्यातनं तेल जर जास्त झालं तर बाजूला येतंय, खाली येतंय, त्याच्यामुळे ह्याच्यात चाळणीत मी काढून घेते. आणि अशीच ही दुसरी सोडायची, एकदम छोटी छोटी सोडावी लागते ते. आणि गोड टाकल्यामुळे जास्त असं लवकर तुटत नाही ते.
आता हे झाला शेवटचा घाणा, एवढा भाजला की आपल्याला थापोळ्या करून घ्यायचे ते. पीठ पण मस्त झालं, इथं मुरलंय, मळून ठेवलं होतं. अर्धी पाटी भरून गुलगुली झाले ते. आणि आता करायच्यात आपल्याला थापोळ्या. कागद काय आताच मी फोडला होता मिठाचा पुडा, चांगला आहे कागद. थोडंसं तेल लावून घ्यायचं पिठाला. आता ह्याच्यावर मी झाऱ्या पिठावर ठेवलेलं, त्याच्यामुळे तेल त्याचं झाऱ्याचं ह्याच्यात पडलं. हे असं मळून घेतलंय बघा. आता एवढ्या छोट्या छोट्या गोळ्या घेते मी, असं पसरवून घ्यायचं.
गुलगुली करताना त्याच्यात काय मी रेसिपी दाखवली नाही, कारण आमच्या इकडं भरपूर आभाळ आले, मगाशी गरजत होतं, पाऊस चालू आहे आणि त्याच्यात लाईट गेली होती आणि आता लाईट आली. गुळाचं पाणी करून कणकेत ओतलं आणि ती भज्याला जशी कणिक असते तशी तिंबून घेतली आणि त्याला त्याच्यात सोडा टाकला, महत्त्वाचा सोडा. सोड्यानं काय होतंय, खुसखुशीत अशी गुलगुली होते ती. तर ही बघा थापळ्या अशा केल्या ते मी आणि ह्याला होल पाडल्या तर. आणि तेल जरा जास्त लावावं लागतंय, नाहीतर काय होतंय खाली चिटकतंय कागदाला. आता अशा सगळ्या थापळ्या मी करून घेते. आणि ही थापोळ्या केलेल्या त्याच्या खोबऱ्याच्या चटणीसोबत, इडलीसोबत जी चटणी असते ना खोबऱ्याची, त्याच्यासोबत छान लागते त्या. तसंच मस्त अशा दही असलं का नाही घटमूट, दह्यासोबत पण मस्त लागते ते. दहीचं ध्यान आलं तर मला मगाशीच, पण म्हणलं सगळे आजारी येते, आताशी बरे झाले ते, कशाला उगं तेलकटासोबत दही, म्हणून म्हणलं आपलं तशीच खाऊ कोरडी पण मस्त लागते, तिखट केले ते. दर्शन मगाच्या धरणं विचारतोय, झालं का धपाटं, केलंय का धपाटं? कारण त्याला लय गोड आवडत नाही. ते मगाच्या दरम्यान दोन तीन हेलपाट झाले त्याचं, पण म्हणलं अजून गुलगुलेच केले ते, काय धपाटं केलं नाही काय. अशी मी केली की ह्याच्यात एक एक टाकून घेते. आणि कापडावरचं पण करायला येतं बरं का, पण टेस्टी म्हणलं तर ती भाजून असतं धपाटं, हे असतं ते थापोळ्यात तळून छान लागते ते, टेस्टी लागते ते एकदम.
दर्शन, दर्शन, धर धपाट.
अशी लाईट इजा करते तरी पाऊस बंद आहे आता. इथं केल करून घेतले आता धपाटी की बघा कसे झाले ते नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा खोकला अजून पूर्णपणे काही गेला नाही, अजून खोकला ते ठसका लागल्यासारखा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा, मस्त राहा, बाय बाय.